नमस्कार मंडळी, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. आत्ताच्या घडीला सगळ्यांच्या कानावर पडणारी एकच चर्चा आणि ती चर्चा म्हणजे दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक. आता निवडणूक म्हटलं तर सगळ्या पक्षांना पडणारा प्रश्न म्हणजे उमेदवारी. पक्षातील कोणत्या नेत्याला उमेदवारी द्यायची आणि कोणाला नाही या गोष्टीवरून वरिष्ठांची डोकेदुखी सुरू होते. एखाद्या नेत्याला तिकीट मिळालं नाही तर त्याची नाराजी होते आणि आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अशाच एका नाराज नेत्याबद्दल बोलणार आहोत. तर या नेत्याबद्दल तुम्ही देखील सोशल मीडियावर वाचलं किंवा पाहिलं असेल, कारण हा नेता सोशल मीडियावर प्रचंड ऍक्टिव्ह आहे. मग ते Facebook लाईव्ह असेल किंवा यूट्यूबवर आपल्या कामाचे व्हिडिओ टाकणं असेल, या गोष्टीवरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की मी कुठल्या नेत्याबद्दल बोलतेय. वसंत कृष्णाजी मोरे उर्फ तात्या, पुणे महानगरपालिकेतील खूप जुनं आणि मोठं नाव. मनसेच्या सुरुवातीच्या काळापासून पुण्यात तात्यांनी राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षात काम केलं. पुणे महानगरपालिकेत मनसेचा विरोधी पक्षनेता, नगरसेवक, शहर अध्यक्ष असं अनेक पद भूषवणारे निष्ठावंत तात्या पक्षावर नाराज का झाले असा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल. तर याची सुरुवात खूप आधीपासून झाली. तर झालं असं की राज ठाकरेंनी भोंगाबंदी आंदोलन सुरू केलं. मशिदीवरील भोंगे खाली उतरवले गेले पाहिजेत, नाहीतर त्यासमोर मोठे स्पीकर लावून हनुमान चालिसा लावू असा इशारा त्यांनी महाराष्ट्राला दिला. आता राज ठाकरेंच्या भूमिकेला विरोध करायचा झाला तर कोणीही शंभर वेळा विचार करेल, पण तात्यांनी विरोध केला. तात्या थेट म्हणाले की राजसाहेबांच्या भूमिकेमुळे माझी माझ्या मतदारसंघात अडचण होते आणि या एका भूमिकेमुळे तात्यांना त्यांचं शहर अध्यक्षपद गमवावं लागलं. त्यांच्याऐवजी साईनाथ बाबर यांना शहर अध्यक्ष बनवण्यात आलं. सगळ्यांना वाटलं तात्या आता पक्ष सोडतील, पण त्यांनी पक्ष न सोडता एक स्वप्न उराशी बाळगलं आणि ते स्वप्न म्हणजे मनसेचा पहिला खासदार हा पुण्यातून होईल. त्यांनी स्वतःला भावी खासदार म्हणून घोषित केलं. पुणे शहरात त्यांचे पोस्टर लागू लागले, त्यावर पुणे की पसंत मोरे वसंत असं लिहू लागले. निवडणुका घोषित झाल्या, मनसेकडून तात्यांना उमेदवारी मात्र मिळाली नाही. तात्यांनी पक्ष सोडला. त्यांनी सोशल मीडियावर राज ठाकरेंच्या फोटो समोर आलिंगन घेत फोटो पोस्ट केला आणि कॅप्शन मध्ये लिहिलं, साहेब मला माफ करा, हा माझा शेवटचा जय महाराष्ट्र. जेव्हा त्यांना काही प्रसार माध्यमांनी विचारलं नेमकं झालं काय, तुमच्यावर हा अन्याय का झाला, त्यावर त्यांनी सांगितलं की माझ्या पक्षातील पुण्यातील काही पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरेंसमोर पुण्याचा खोटा अहवाल सादर केला. आता तात्या मनसेतून बाहेर पडले. त्यांना फक्त खासदारकी दिसत होती. त्यांनी थेट शरद पवारांकडे धाव घेतली, त्यांच्याशी चर्चा देखील केली. त्यांनी पवारांना आपला कात्रज पॅटर्न दाखवला.
अमोल कोल्हेंना देखील भेटले, पण शरद पवारांनी साफच सांगितलं. ते म्हणाले, मी Facebook नेत्यांना किंमत देत नाही, त्यांनी अपक्ष निवडून यावं, मग मी त्यांना माझ्या पक्षात घेईन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनंतर त्यांनी काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांची भेट घेतली, पण तिथे पण काही फायदा झाला नाही. नंतर त्यांनी आपला जुना पक्ष म्हणजे पहिला पक्ष शिवसेनेकडे गेले. त्यांनी संजय राऊतांसोबत चर्चा केली, पण Shivsena महाविकास आघाडीमध्ये असल्यामुळे त्यांनी देखील त्यांना तिकीट दिलं नाही. आता सगळ्या मोठ्या पक्षांनी त्यांना जवळ केलं नसल्यामुळे त्यांनी शेवटी थेट अपक्ष निवडणूक लढवायची असं ठरवलं. त्यांनी हातोडा हे निवडणूक निशाण म्हणून मागितलं, पण अचानक दोन दिवसांपूर्वी तात्यांनी सगळ्यांना एक मोठा धक्का दिला. सगळ्या पक्षांकडून नकार मिळाल्यामुळे त्यांचा राजकीय कारकिर्दीत अंधार पसरलेला होता आणि या अंधारातून बाहेर येण्यासाठी त्यांना प्रकाशाची गरज होती. त्यांना हा प्रकाश दिला ते म्हणजे वंचित बहुजन आघाडीने. तर त्या प्रकाश आंबेडकरांना त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेटले. तब्बल एक तास दोघांमध्ये चर्चा झाली आणि शेवटी मोरेंना तिकीट मिळालं. जी पुणे लोकसभा निवडणूक दुहेरी म्हणजेच काँग्रेसचे धंगेकर आणि भारतीय जनता पक्षाचे मोहोळ यांच्यात होईल असं वाटू लागलं असतानाच मोरेंनी हा बॉम्ब फोडला. आता वंचितकडे लढून मोरे खासदार होतील का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तर दुसरीकडे असं देखील म्हटलं गेलंय की मोरे हे काँग्रेसची मतं घेतील आणि याचा फायदा भाजपला होईल. पण तात्यांचा आत्मविश्वास वेगळाच आहे. ते म्हणतात की जेव्हा वंचितकडून मला खासदारकी मिळाली तेव्हाच मी निवडून आलोय. आता या सगळ्यावरून एक समजतं की पुण्यातील लोकसभा निवडणुकीत सगळ्या पक्षांना निवडून यायचं असेल तर वसंत तात्या मोरेंना हलक्यात घेऊन चालणार नाहीये. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.